VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पतंग उत्सवाला अवघ्या काही दिवस बाकी असताना नंदुरबारमध्ये पतंग उत्सवासाठी लागणाऱ्या दोरा तयार करण्याची लगबग सुरू असून कारागिरांच्या हाताला वेग आलेला आहे. नायलॉन आणि चायनीज मांजाला बंदी असल्यामुळे नंदुरबारमध्ये कॉटन मांज्याची मागणी वाढली असून विविध रंगांचे कॉटन मांजे तयार करण्यात येत आहेत. दररोज साठ हजार मीटर कॉटन मांज्याची निर्मिती केली जात असून दोनशे रुपयेपासून ते दोन हजार रुपयेपर्यंतचे विविध प्रकारचे दोरे तयार करण्यात येत आहेत. कॉटन दोरा कुठल्याही प्रकारचा नुकसान करत नाही, त्याचसोबत पारंपरिक पद्धतीने बनविला जातो, त्यामुळे या कॉटन मांजेची मागणी वाढली आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले.
नमस्कार. अ, आमच्या दुकानामध्ये दोनशे रुपयापासून तर दोन हजार रुपयापर्यंतचे दोरे बनवले जातात. त्यामध्ये हजार वार, अडीच हजार वार, पाच हजार वारचे प्रमाण असते. हा दोरा रंग, सरस आणि काच यापासून तयार केला जातो. या दोऱ्यामध्ये कोणतीही दुसरी वस्तू मिसळ अ, मिसळली जात नाही. त्यानंतर हा दोरा हा नायलॉन मांजापेक्षा अ, चांगला आहे, कारण हा दोरा जेव्हा गळ्यात अटकतो किंवा कोणत्याही प्रकारे हातात अटकतो तर हा लगेच तुटतो, त्यामुळे इजा जास्त होत नाही. आणि आम्ही दुकानामध्ये अ, जवळजवळ दिवसाला अ, साठ हजार ते सत्तर हजार मीटर पर्यंत दोरा हा दिवसाला तयार करत असतो. अ, साधारणतः हजारवार दोरा हा अ, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग असते. त्यामध्ये एकशे साठ रुपयाचा रील, अ, साठ साठ रुपये मजुरी व चक्रीचा वेगवेगळा रेट असतो. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ दोनशे सत्तर रुपयापर्यंत हा दोरा कंप्लीट बनवून तयार चक्री सोबत तयार केला जातो. गेल्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के पर्यंत भाव वाढ झालेले आहे. पतंग, दोरा, चक्री तसेच प्रत्येक अ, बाबतीत भाववाढ झालेली आहे. गेल्या वर्षापेक्षा ग्राहकांची मागणी यावर्षी अ, वाढते आहे आणि दिवसेंदिवस कॉटन मांज्याचा वापर हा वाढतो आहे. प्रशासन अ, जी कारवाई नायलॉन मांज्याच्या विरोधात करते आहे त्याबद्दल मी प्रशासनाचे धन्यवाद करतो. अ, तिच्या हार्दिक शुभेच्छा.